तर बघा आमचा बुट्ट्या किती मस्ती करतोय, सारखा खेळतोय बघा. आणि बघा तुम्ही शेपू पालकची भाजी बघा रात्री आणली होती, काही साफ पण नाही केली आणि सुनबाईने फ्रीजमध्ये पण नाही ठेवली, थोडी खराब झाली होती. अशी साफ करून घेतलेली मी स्वच्छ ते बघा. अशी छान मी साफ करून घेतली बरं का.
हा, काय नाही, मला वाटलं ते काय कॉलनीमध्ये गेला तुम्ही.
आणि आता बारीक कट करून घेणार आहे छान, नाही तर मग आता
काय नाही ते
आणि नाही तर परोठे बनवणार. मग अशी काळी झाली होती थोडी थोडी, ती फेकून दिली.
हा, नाही चाललं, उद्याच्याला आला होता.
अशी चांगली चांगली घेतलेली आहे बघा मी अशी छान आणि फ्रेश होती बरं का, काल रात्री आणलेली होती मी
उद्या बोलला आता चाललोय आणायला म्हातारी. म्हणजे हॉस्पिटलला चालले, बॉडी घरी आणायला.
अशी छान.
हा, म्हणजे अर्धा पाऊण तास तर लागेल बहुतेक. आता ते काय हॉस्पिटलला जाते, हॉस्पिटलवरून घरी येते, घरी मग अपॉइंटमेंट आता मग तिथे पाऊस चालू आहे तिकडे, इकडे उघडलाय.
आणि अशी बारीक आता मी कट करून घेणार आहे बघा अशी एक करून अशी. आणि पाऊस पण चालू आहे.
चालेल चालेल, घे तुझं काम करून घे. हं?
मग अशी धरून अशी बारीक मी कट करून घेणार आहे बघा आता ही भाजी.
हो हो.
बघा आमचा पुट्ट्या कसा बसलाय छान बघा. हा कसा खेळतोय बघा, किती भारी खेळतो. हा हा सोड, बघ कशा हात धरून खेळतो, लय हुशार आहे बघा तो. हे बघा नवीनच आला एक आता, हे बघा कोणी येऊन बसलंय नवीन.
गेट लावलं बघ, लांबड्या केलं.
पाऊस चालू आहे बघा. बघा किती पाऊस चालू आहे आमच्याकडं. पाऊस पण चालूच आहे ना. चला आता मी भाजी कट करून घेते बारीक चिरून मस्त. बघा छान अशी भाजी कट करून घेते. कसं झोपले बघा. इथं पण एवढी मेथीची भाजी साफ करून ठेवली. पालकची भाजी, मेथीची भाजी साफ करून अशी ठेवावं लागते बघा. बघा किती छान आहे मेथीची भाजी. आणि इथं आणल्यात बघा मी साड्या. ही साडी बघा कशी आहे.
आणि बघा ही एक साडी बघा नथीची बघा. ही एक साडी बघा नथीवाली बघा, ही नथी त्याला. बघा नथनीच्या साड्या आहेत बघा या. अजून बघा ही एक आहे साडी. आणि बघा ही एक आहे. आणि अजून एक आहे बरं का साडी हे बघा. आणि बघा ही एक आहे. ही आहे कॉटनची. बघा हिचा पदर कसा आहे बघा. आणि हा पदर आहे वाटतं. आणि ब्लाऊज पीस बघा आहे प्लेन. दोन, तीन, चार, बघा पाच साड्या आहेत. बघा पाच साड्या आहेत, छान आहेत ना कलर. आणि बघा ड्रेस पीस आहे बघा हे. हे ड्रेस पीस. आणि बघा अजून एक आहे. हे बघा ड्रेस पीस दोन आणि चार साड्या आहेत बघा किती छान आहेत.